सोलापुरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा आणि चार हुतात्मा पुतळ्यांच्या सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा आणि चार हुतात्मा पुतळ्यांच्या सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा श्री किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा अब्दुल कुर्बान हुसेन यांच्या पुतळ्याला आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी यांचे वंशज श्रीमती अन्नपूर्णा धनशेट्टी आणि हुतात्मा जगन्नाथ शिंदे यांचे नातू महादेव दीनानाथ शिंदे तसंच हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे वंशज मुलीचा मुलगा हसीमुद्दीन शेख यांचा सन्मान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, कनिष्ठ अभियंता परशुराम भूमकंटी, बिरू बंडगर, विजयकुमार गावडे आदींची उपस्थिती होती. दरम्यान स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापूर शहरातील वारसा स्थळापैकी सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्रभुवन या इमारतीच्या नूतनीकरण कामाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी इंद्रभुवन इमारतीच्या नूतनीकरणासंदर्भात संपूर्ण माहिती त्यांना दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता युसुफ मुजावर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.
सोलापूरची शान असणाऱ्या ज्या चार जणांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करलं त्यांचे आणि अहिल्यादेवी होळकरांचे पाच पुतळे अतिशय सुशोभित करावेत, चांगले करावेत आणि त्याच वेळेला त्याच्या पाठीमागे त्यांच्या त्यांच्या कार्याचा इतिहास दाखवणारा म्युरल असावं, एका अर्थाने शिल्प असावं, हा सोलापूर महानगरपालिकेचा प्रयत्न होता. मधल्या काळामध्ये कोविड आणि सगळ्या कारणामुळे काम रेंगाळलं होतं. नवीन कमिशनर आल्यानंतर त्यांनी या सगळ्या कामाला गती दिली.